Hindu धर्मात चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी तिथी येते. एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात येते. त्यानुसार वर्षभरात एकूण 24 वेळा चतुर्थी तिथी येते. यात विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीचा समावेश होतो. धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. या तिथीला गणपतीची विधिवत पूजा केली जाते. आपल्यापैकी अनेक जण गणरायाची मनापासून आराधना करत असतात. संकष्टी चतुर्थीला उपवास करणारे देखील अनेक जण आहेत. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी किंवा मंगळी चतुर्थी असे देखील म्हटले जातं. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि ती आहे 25 जूनला. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थी व्रत केल्याने मिळते. तर अंगारकी चतुर्थीचे महत्त्व नेमके काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग सुरुवात करूयात. तर मुद्गल पुराणात आणि गणेश पुराणात एक कथा आहे. गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असताना एक अप्सरा जलक्रीडा करत होती. त्या अप्सरेला बघून ते मोहित झाले आणि भारद्वाजांचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर त्यापासून पृथ्वीला पुत्र झाला. तो जास्वंदाच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षांचा झाल्यावर पृथ्वीने त्याला ऋषींच्या स्वाधीन केले. त्यांनी त्याचे उपनयन केले, त्याला वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन गणेशाची उपासना करायला सांगितले. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्याने 1000 वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितले. त्यावेळी तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृतप्राशन करायचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होऊ दे. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशानं दिला. त्या दिवशीचा वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं.
गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारच्या संकष्टी चतुर्थीला अर्थात अंगारकी ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाट्याला येईल आणि त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसेल त्यांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावे, ज्यामुळे 21 संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभेल असे वेदवचनही दिले गेले. तर व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडोपचारे पूजा करावी. पूजेनंतर आरती करून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफुलं वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करत भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावे व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजाविधी करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा. या दिवशी गणेश अंगारकी श्लोक नक्की म्हणावा. तो श्लोक असा आहे: गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहर मे देवं गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यातु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसिद्ध देवेश अंगारकाय नमोस्तुते. अंगारक योग हा मंगळदोषावर अतिशय प्रभावी ठरतो. या योगात केलेल्या पूजेने अनेक प्रकारचे दोष दूर होतात. असाच एक दोष म्हणजे मंगळदोष. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळदोष असतो त्यांच्यासाठी अंगारक चतुर्थीचा योग अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी विशेष उपाय, पूजा इत्यादी केल्यास मंगळदोषाचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे या दिवशी श्री गणेशासोबत मंगळदेवाचीही पूजा करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना कोणाला दर महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी हा उपवास करायचा असेल त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून सुरुवात करावी. किंवा ज्यांना कोणाला वर्षभरातील उपवास जरी धरायचे नसतील तरी केवळ अंगारिका चतुर्थी तरी नक्कीच धरावी. आणि अजून एक तुम्ही ऐकलेले असेल की मिठाच्या मोदकाचे चतुर्थी व्रत हे देखील तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून धरू शकतात. याबद्दलचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. जर तुम्हाला मिठाच्या मोदकाच्या चतुर्थीबद्दल माहिती हवी असेल तर मला तसे कमेंट करून नक्कीच सांगा, कारण ते अतिशय प्रभावी व्रत आहे. या व्रताने आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आणि कशी वाटली तुम्हाला ही माहिती हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.